राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांना पार्थ पवारने केलेल्या कुठल्याही जमीन व्यवहाराची कसलीही माहिती नाही या त्यांच्या विधानावर आमचा विश्वास आहे. त्यांना यातली काही माहिती नाही असं सुद्धा आमची धारणा आहे. दादा असं म्हणाले की जे काही करायचे ते संविधानाने होऊ देत, तर आम्ही अत्यंत नम्रपणे हे सांगितलं पाहिजे की संविधानातल्या प्रकरण तीन कलम चौदामध्ये सांगितले की everyone is equal before law, कायद्यासमोर सगळे समान आहेत. तर मग ज्याचे मूल्यांकन बाजारभावाप्रमाणे दोनशे चौऱ्याण्णव कोटी पासष्ट लाख एकोणनव्वद हजार मोबदला इतके आहे आणि साधारणतः तीनशे कोटी रुपयाची देय आहे. यापैकी जास्त रक्कम म्हणजेच तीनशे कोटी रुपये आणि मुद्रांक अधिनियमाचे अनुच्छेद पंचवीस ब प्रमाणे पाच टक्के तथा स्थानिक संस्था कर एक टक्का तसेच मेट्रो कर एक टक्का असे एकूण एकवीस कोटी ज्याचे मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी ज्याची एकवीस कोटीची देय होते, सदर दस्ता जिल्हा उद्योग केंद्र यांच्याकडे लेटर ऑफ इंटेंट, त्याला आपण इरादापत्र म्हणतोय, त्या इरादापत्राला जोडलेला आहे आणि स्पष्टपणे त्यातली सवलत मागितलेली आहे. ती सवलत मागताना खाली ज्या सह्या आहेत त्यामध्ये एक सही अमर दिग्विजय पाटील आणि दुसरी सही जी आहे ती पार्थ पवार यांची आहे. या संपूर्ण प्रकरणातल्या सर्व अधिकाऱ्यांच्या जे काही महत्त्वाचे अधिकारी आहेत त्यांचे निलंबन ची प्रक्रिया चालू आहे, कारवाई चालू आहे. यातल्या शीतल तेजवानी आणि पाटील यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला आहे. मग जर सगळं संविधानाने करायचंय आणि संविधानात सांगितलंय की कायद्यासमोर सगळे समान आहेत, तर मग पाटलांवर गुन्हा दाखल होतो आणि पार्थ पवारांवर गुन्हा दाखल होत नाही. कदाचित हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि न्यायप्रिय असणाऱ्या अजितदादांना सुद्धा अजिबात मानवणारे नसेल. त्यामुळे पार्थ पवारांना नेमकं कशामुळे वाचवलं जातंय याचं उत्तर आता डिपार्टमेंटने द्यायला हवं.